नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवडा बाजारात. तर मित्रांनो, आज जे काय गाईंचा बाजारभाव आहे हे आपण आज पाहणार आहोत. तर आज बाजार जरा कमी प्रमाणात भरलेला आहे. तर आपल्या रॉयल शेतकरी 7777 या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आज जे काय गाईचा बाजारभाव आहे हे आपण आज बघू.
खरेदी विक्री पण वाढ झालेली आहे त्याच्यामध्ये. आता ही समोर गाय बघताय आपण, तिसऱ्या वेताची गाय आहे, 20+ गाय आहे आणि आता तिसरं पोटात आहे, दोन वेता झालेले आहेत. 85,000ला गाय गेलेली आहे. अजून 8 ते 10 दिवस टाइम आहे. त्याच तोडीमध्ये तिथं तुम्हाला जी गाय कालवड दिसते, चौशी कालवड आहे बघा, आणि हिला पण 8 ते 15 दिवस टाइम आहे. 65,000ला फक्त कालवड गेलेले आहे. तर गाई बघून किमती आहेत त्या, व्यवहार व्हायला लागलेत, शेतकऱ्याच्या गाई विकतायत. कुठली गाय आहे दादा? कुठल्या गावातली? मेंढापूरची गाय. किती सांगितले? काय सांगितलं असेल? व्यवहारच चालू आहे. काय सांगितलं असेल की एवढ्याला तेवढ्याला? अच्छा, बघा, शेतकऱ्याची गाय आहे बघा. गाय कशी बघा, मोठ्या मापाची गाय आहे, 20+ चालणारी गाय आहे बघा. इथं व्यवहार चालू आहे.
नाही, एक वर, दोन वर, तीन वर.
व्यवहार झाल्यावर आपण याचा व्हिडिओ घेऊ. तत्पूर्वी थोड्या कालवडी आणि अजून शेतकऱ्याच्या गाय आपण कव्हर करणार आहे. बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या की तुम्ही फक्त व्यापाऱ्यांच्याच गायी दाखवता, तर तसं काही नाही, आपण शेतकऱ्यांच्या पण गाय दाखवणार आहे. व्यापाऱ्यांच्या गायी याच्यासाठी दाखवतो की बाजारातली रेंज ॲक्च्युअल कमी जास्त जास्तच असते त्यांची, त्याच्यामुळे एक माणसांना अंदाज लागून जातो. व्यापारी 85ला विकतोय तर आपल्याला 70-75 पर्यंत शेतकऱ्याकडून गाय मिळते. तुमची आहे बाई? शेतकऱ्याची गाय बघा, घरी पुजून गाय आणलेले, याच्यावरनं तर समजून घ्या. काय सांगितले इथं?
60,000 रुपये.
60,000. आता किती वेळ आलाय?
दुसऱ्या.
दुसऱ्यांदा. दाताला?
सायदा ते.
सायदा ते. 60,000 गेलेले. आणि काय सांगितलेल्या किमती आहेत त्या कमी जास्त होऊ शकतं. आणि वासरू आहे तिथं 60,000. तर हा एक रेंज आहे शेतकऱ्याच्या व्यापारातली तफावत आहे. राज्यमाता. तर ही तफावत म्हणजे दुधाच्या गॅरंटी. आता ही बघा, ही बघा, कुणी आणलेत बघू आपण. ह्या दोन कालवडी आहेत. तुमच्याकडचे आहेत? काय सांगितले कालवडी?
65,000 सांगतो.
65,000. एकदम व्यवस्थित मामाने सांगितली. पहिल्या वेताची कालवड, बांडी बुंडी, कलर पॅच 100 टक्क्यातली आहे बघा.
दोन दात.
दोन दात कालवड आहे, 65,000 फक्त. टाइम अजून?
8-10 दिवस.
8 ते 10 दिवस टाइम घेईल आणि 10+ कालवड आरामशीर दूध देईल. शांत समाधान कालवड आहे. नंबर सांगा की तुमचा.
95 03 28 40 18.
95 03 28 40 18. तर कोणाला घ्यायचे असतील ही किंवा अजून पण घ्यायचे असतील तरी कॉल करू शकता. 60-65च्या रेंजमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारच्या कालवडी इथे मिळतात. तर अजून एकदा बाजार सांगतो. मोडनिंबचा बाजार आहे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. अजून आपण थोड्या अजून गाई शेतकऱ्याच्या कव्हर करणार आहोत. गाई शेतकऱ्याचीच गाय. तुमच्याकडची कुठलं गाव? आ खुर्द पिंपरीची.
तुर्क पिंपरी.
काय सांगितलं हिचं?
50.
50,000. 50 पण गाईचं
लगेच कोण म्हणलं असतं.
वय झालेलं आहे. गाई यायला झाली पण वय झाले. हे बघू शकता. 50 आहे का नाही काय?
काढा शूटिंग जरा नंबर वर गिरायक येणार आहे काय.
चला चला कालवडी आता बघू आपण थोड्या. आता ही व्यापाऱ्याची दावण आहे, शेतकऱ्याची पण आपण दाखवतोय, पण मधून मधून व्यापाऱ्यांची पण रेंज तुम्हाला समजावी त्याच्यासाठी. व्यापाऱ्यापासला माल थोडा पारखून आणलेला असतो चांगला, जसं मॉलमधनं आपण खरेदी करतो त्या टाईपमध्ये आणि शेतकऱ्याकडून भाजी घेतो अशा टाईपमध्ये हा विषय असतो. गाई चांगल्या असतात, खात्रीच्या असतात, पण रेट असतात. काय सांगितलं याचं?
त्याचं 25,000.
25,000. आदत
आदत.
ते 2 ते 3 महिने चांगलं सांभाळा तर माझ्यावर यासारखं आहे. कमी जास्त होईल शेट?
होईल की पुढे आल्या.
या.
त्या बी आदत आहे.
आदतच आहे सगळ्या, पण काय सांगितलं दर यांचा?
त्याचं 13,000.
13,000 फक्त बघा. व्यवस्थित दर आहेत आज. ते पुढचं
हां, 15-15 हजार.
15-15 हजाराच्या पटीमध्ये अजून कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल अजून आल्यावर समोर.
म्हणजे एकदम चांगला दर दादांनी सांगितलं. तुमचं नाव आणि पत्ता नंबर सांगा.
गणेश माने कुरडो, 9763050058.
0058. कालवडी आपल्याला 13, 15, 20, 25 यांनी दर सांगितलाय, पण जर व्यवहाराला तुम्ही पुढं आला तर कमी जास्त होऊ शकतं.
थोडंफार होईल कमी.
जोडीमध्ये घेतलं किंवा सेटमध्ये घेतलं तर कमी जास्त केलं जाईल. नमस्कार मामा.
हा नमस्कार, बोला.
मामानी गाय आणलेत बघा आज. किती गाय आणलेत?
ते दोन गाय आहे, त्या एक वासरू आहे.
2 गाय आणि एक वासरू. पार्ट्या गाय आहेत.
हा पार्टी आहे त्या.
कशा आहेत त्या? किती दूध आहे?
ही 4-5 लिटर दूध देते या. हा एक टायमाला 10 लिटर.
बर, एका टायमाला. आणि ही
ही 4 लिटर देते, दोन टायमाला 8 लिटर.
आणि गाभण ही काय तपासून खाली आहे त्या?
नाही, अजून नाही. हा, खाली आहे त्या.
काय सांगितलं?
हा, हिचे सांगतोय 45.
बर.
हा, हिचे 30.
45 आणि 30,000. कमी जास्त होईल अजून?
कमी जास्त होईल का अजून? ती कारवाडा एक गुंठ वासरू.
त्या कालवडाच?
त्याचं आहे.
कालवडाच काय सांगितलं?
त्याचा 20,000.
20,000.
हा.
हे चांगला आहे बघा.
त्याचे वासरू आहे.
नंबर सांगा.
99 75 48 56 19.
हा. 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 19. ओके. ती गाय कोणाची? बाजारामध्ये क्रॉस गाय, क्रॉस गाय किंवा हिला आयर शायर म्हणून पण ओळखलं जातं. याच्यामधल्या ब्रीडचं हे तुमच्याकडेच आहे. कुठली जाते ती? <laughs> आयर शायर मध्ये लाल आणि पांढरा पॅच आहे बघा. तुम्हाला याच्याबद्दल अजून डिटेल माहित असेल तर नक्की कमेंट करून सांगा कुठल्या ब्रीडची आहे आणि ही ब्रीड दुधाला कसं चालते हे पण सांगा. लांबार, उंची, मस्त मऊ कातणीची गाय आहे बघा. जर कुणाला याच्याबद्दल माहिती असेल बाजारात तर अजून इथं कुणाला काय माहित नाही. मी माझं सांगतोय, आयर शायरची आहे.
आता लागून जर काढली
तुम्हाला अजून काय रेड होस्टन एक म्हणलं जातं हिला. काय डॉक्टर?
बरोबर आहे, बरोबर आहे.
डॉक्टर आहे सोबत आमच्या. रेड होस्टन म्हणलं जातं किंवा आयर शायर या ब्रीडला म्हणलं जातं. अजून तुम्हाला काय माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि एकंदरीत आजचा मोडनिंबचा दर बघितला तर 60-65 पासून तुम्हाला 70, 80, 75 पर्यंत गाय आहेत. दुधाला दर वाढलेत, पण आज घेणाऱ्याची गर्दी भरपूर आहेत, व्यवहार होत आहेत. आता हिचा पण व्यवहार चालू आहे बघा, कसं होतं आपण बघू. बाहेरचं गेर आहे काय कर्नाटक कडलं. आणि आपला बाजार आहे तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे. तर तुमच्याकडे गाईला दर कसा आहे आणि दुधाला दर काय आहे? आता आमच्याकडे 35-36 रुपये बसतोय, 3-5 8-5. आपापल्या भागात आपण कुठल्या भागातनं बघताय आणि तुमच्याकडे दुधाचा दर काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि प्रत्येक शनिवारी आपण बाजार टाकत असतो, शेतकऱ्याच्या गाई, व्यापाऱ्यांच्या गाई आणि दराची माहिती ते तुम्ही आवर्जून आवडीने बघता, त्याबद्दल धन्यवाद. कालवडी तुम्हाला 10, 12, 15 हजारापासून एकदम व्यवस्थित रेंजमध्ये मिळतात. तत्पूर्वी अजून आपण थोड्याफार कव्हर करणार आहे शेतकऱ्याच्या, व्यापाऱ्याच्या. आणि ज्यांना कोणाला मोडनिंब बाजारामध्ये येणं पॉसिबल होते त्यांनी नक्की एकदा व्हिजिट करा. आता एकंदरीत त्या पत्र्याच्या शेडपर्यंत हा बाजार भरतो. शेतकऱ्याची गाय आहे बघा, कास कशी लागली बघा, एकदम फिट ऑर्डर, चारी सड समान, कलर पॅच आणि एकदम देखणी. तुमच्याकडची का दादा? काय सांगितलं गाईचं?
विकली.
विकली का? कशी दिली?
64ला.
64,000ला दिली बघा. शेतकऱ्याची गाय. एकंदरीत 60-65चा दर आहे, पण गायला दूध जास्त आहे.
हा.
किती दूध आहे?
दोन्ही टायमाला 23-24 लिटर दूध आहे.
दोन्ही टायमाचं 23-24 लिटर दूध आहे. एक नंबर व्यवहार झाला आहे आणि गाय पण चांगले आहे. वेत?
एक आता तिसरं आहे.
तिसऱ्यांदा. कशी वाटते कमेंट करून सांगा.
आता जवळ
का आमची नाही हो, आम्ही गिऱ्हाईक आहे.
मोठ्या मापाची गाय बघा. ऐकली नाही अजून. किती वेळ आहे? तिसऱ्यांदा आहे बघा. आणि 25 प्लस तरी दूध दिला अंदाजे. तुमच्याकडचे
30 लिटर पिळलेली आहे.
बर बर. काय सांगितली किंमत?
1.20 सांगतो.
1,20,000 सांगतात बघा. एक नंबर टॉप क्वालिटीची गाय आहे. नंबर सांगा की. कोण नंबर? हा?
7875.
7875.
274248.
274248. मग बाजारात आज नाही विकली तर कॉल करू शकता. गाई चांगले आहे. फोनवरनं पण व्यवहार होईल. शेतकऱ्याची गाय आहे. धन्यवाद.